नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आज कोणता वार आहे? मंगळवार. आणि मंगळवारची पहिली तासिका कोणती आहे? बेरीज. आणि बेरजेमध्ये आपण आज काय बघणार आहोत? शाब्दिक हा शाब्दिक उदाहरण. शाब्दिक उदाहरण सोडवत असताना काय करायचंय बरं? पहिले जो तुमचं गणित आहे तो तुम्हाला खूप काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि कोणती क्रिया आहे, बेरजेची आहे, वजाबाकीची आहे, गुणाकाराची आहे, भागाकाराची आहे, हे समजून घ्यायचं आहे. समजल्याशिवाय गणित करणार आहोत का आपण? नाही. म्हणून त्यासाठी गणित कोणतं आहे हे समजण्यासाठी काय करावं लागतंय? अगोदर गणित वाचावं लागतंय. लक्ष आहे सर्वांचं? गणित वाचावं लागतंय. बघा, हे शाब्दिक उदाहरण तुमच्या समोर लिहिलेलं आहे आणि तुम्हाला सांगते, प्रश्नपत्रिकेमध्ये असे शाब्दिक उदाहरणं येतात. किती मार्काला? चार मार्काला. मागच्या पेपरमध्ये चार मार्काचं एक शाब्दिक उदाहरण होतं. आणि शाब्दिक उदाहरण कसं लिहायचं असतं, कसं सोडवायचं असतं, हे आपण या भागामध्ये आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहणार आहोत. बघा, काव्याने गणित वाचायचं आहे आपल्याला. वैभव खाली बस. काव्याने सात हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपयांची पुस्तके खरेदी केली व तिने चार हजार आठशे सदुसष्ट रुपयांच्या वह्या खरेदी केल्या, तर तिने किती रुपयांची खरेदी केली? बघा, एवढ्या रुपयांची म्हणजे सात हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपयांची पुस्तकं आणि चार हजार आठशे सदुसष्ट रुपयांच्या वह्या खरेदी केल्या, तर तिने एकूण किती खरेदी केली? म्हणजे तिने एकूण किती रुपयांची खरेदी केली? एकूण म्हणलं, किती रुपयांची म्हणलं. आता हे गणित वाचल्यानंतर समजलं आपल्याला इथं कोणती क्रिया करायची आहे? बेरीज. मग बेरीज करत असताना लगेच कणकण बेरीज नाही करायची. परीक्षेमध्ये सुद्धा रिकामी जागा असते तुम्हाला पेपरमध्ये. काय करायचं? डब्बा करायचा. काय करायचं? डब्बा. किती अंकी संख्या आहे? चार अंकी, म्हणून इथं चार डब्बे पाडायचे. बघा, हा झाला रखाना तुमचा. इथं लिहा एकक, दशक, शतक, हजार. असं जर केलं तर गणिताची मांडणी चुकल का? नाही. गणिताची मांडणी चुकली की गणित चुकतं. बघा, मग आता एकक एककात लिहायचं, दशक दशकात लिहा, शतक शतकात लिहा आणि हजार हजाराच्या ठिकाणी लिहा. बघा, आठ, नऊ, हे दोन आणि हे सात, म्हणजे सात हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, चार हजार आठशे सदुसष्ट, चार हजार आठशे हा अमर, इथं जी संख्या आहे तीच लिहायची, दुसरी लिहिले की आपलं गणित चुकतं. संख्या इकडं तिकडं खाली वरी होऊ द्यायचं नाही. गणिताचा सगळ्यात महत्वाचा भाग आहे अंकाखाली अंक लिहिणे. मग आता करायची याची बेरीज. हा सांग वेदांत, सांग आठ आणि सात किती झाले? पंधरा. बरोबर. पंधराला पाच. आता हातचा कुठे लिहायचा? हा दशकावर. बरोबर. एककाचा हातचा दशकावर. नऊ आणि एक दहा आणि सहा सोळा. सोळाला ज्ञानेश्वरी हातचा कुठे द्यायचा? ज्ञाने कशाच्या वरी? हा शतकावर. दशकाचा हातचा कुठे गेला? शतकावर. आता मला सांगा आठ आणि दोन दहा आणि एक अकराला हातचाला एक, सात आणि एक आठ आणि चार बारा. हातचा घ्यायला विसरायचा नाही. गणित उत्तर किती आलं? बारा हजार एकशे पासष्ट. मग इथं पुढं काय लिहायचं? इथं गणित संपलं का? तर इथं लिहायचं काव्याने, बघा काव्याने एकूण काव्याने एकूण बारा हजार एकशे पासष्ट रुपयांची रुपयांची खरेदी केली खरेदी केली. पा हे झालं गणिताचं उत्तर. आणि असं लिहिल्यानंतर कुणाची हिंमत आहे का की चार पैकी चार मार्क असं करून न देणाऱ्याची? नाही. पण तुम्ही काय करता, एकतर मांडणी नीट करत नाही, अंक हा सात लिहिता ह्याच्या खाली, हा लिहिता ह्याच्या खाली, मग हे जाते इकडं आणि मग गणित चुकते. असं गणित चुकवायचं नाही. तर शाब्दिक उदाहरण कसं करायचं हे या पद्धतीनं नीट सुटसुटीत अक्षर असलं पाहिजे. आणि कधीही बेरजेचं असो, वजाबाकीचं असो, गुणाकाराचं असो, भागाकाराचं, पायरीला खूप महत्व आहे. गणित सोडवत असताना पायरीला खूप महत्व आहे. आणि एकदा का असं स्वच्छ गणित सोडवायची सवय लागली की आपण कधीच अस्वच्छ लिहिणार नाही. असं छान व्यवस्थित लिहिण्याची सवय लावा. डबे करायला काही वेळ काही वेळ लागते का नाही? हा दहा सेकंदात एक डबा होऊन जातो. आणि उत्तर असं लिहा. कधीही जर तुम्हाला पेपरमध्ये जर प्रश्न आला तर शाब्दिक उदाहरण आयतं वर लिहिलेलं असते. तुम्हाला फक्त काय करावं लागते, मांडणी, डब्याची मांडणी, आणि पहिलं समजून घ्यायचं, प्रश्न वाचायचं, क्रिया कोणती आहे ती बघायचं आणि व्यवस्थित मांडणी करून उत्तर सोडवायचं आणि समोर असं लिहायचं. समजलं सर्वांना?
हो.
Okay, thank you.